नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज याची भाजी बनवणार आहे. याला आमच्याकडे देठ म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात नक्की कॉमेंट करून सांगा.
तर यावर्षी पूर्ण सीझनमध्ये काय देठ कुठं उगवलेलं दिसत नाही, नाहीतर पाऊस पडला तर लगेच देठ उगवतात. त्याच्यामुळे इथं किचन गार्डनमध्ये माझ्या एक देठ उगवला होता, सगळ्यांच्या नजरा त्याच्यावर होत्या, म्हणून त्याला जपून जपून लहानाचा मोठा करावा लागला आणि तो एवढा मोठा झाला. मी आहे ना आता इथं मस्तपैकी देठ निवडून घेते. तोपर्यंत आहे ना तुम्ही काय करा, मस्तपैकी व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला येतात की नाही देठ निवडता.
तर साधारण वर्षभरापूर्वी व्हिडिओ अपलोड केला होता इंस्टाग्रामला की ह्या भाजीला काय म्हणतात आणि अस्सल मराठमोळ्या माणसांना सांगता येईल या भाजीचं नाव. तर त्या व्हिडिओला चांगलं 1.5 मिलियन व्ह्यूज आहेत. तर चला आपण ह्याची आता ना भाजी बनवूयात. निवडून तर घ्यावं लागेल ना, तर चला पहिलं देठ साफ करून घेऊयात. एवढा मोठा देठ आहे आणि तो पण आहे ना पूर्ण कोवळा आहे. ह्याचे आहे ना काटे व्यवस्थित काढायला लागतात.
देठ निवडतच होते तितक्यात दौऱ्यावर गेलेल्या सासूबाई आल्या. मग त्यांना आपल्या इथले परत छोटे छोटे देठ दिसले, मग त्यांची परत पानं काढून घेतली. मग म्हटलं चला आता काम थोडंसं आहे ना पटकन होईल. मग काय केलं, सासूबाई पानं काढत होत्या देठाची. मग काय केलं, मी मस्तपैकी देठ चिरून घेतले. मग काय महिला मंडळ, तुमच्या सासूबाई जातात का नाही दौऱ्यावर? जात असतील तर नक्की सांगा. आणि आता दौरा म्हणजे काय ते फक्त गावातल्या महिलांना सांगता येईल, आता शहराकडल्या महिलांना काय दौरा वगैरे त्या जात नसतील, गावाकडल्या महिला दौऱ्यावर नक्की जातात. तुमच्या सासूबाई जात असेल तर नक्की सांगा मला.
या भाजी निवडूपर्यंत आपण मसाला वाटून घेऊ भाजीला. चला.
आता या भाजीला सगळ्यांची वेगवेगळी बनवण्याची पद्धत आहे, तर ही माझी आहे. मी काय करते, मस्तपैकी कोथिंबीर घेते, त्याच्यामध्ये थोड्याशा लसणाच्या पाकळ्या, जिरं आणि हिरव्या मिरच्या. पूर्ण भाजी आपल्याला हिरव्या मिरचीमध्ये करायची आहे, ड्राय मसाले मी नाही वापरत. मग काय केलं, मस्तपैकी मिरच्या चिरून घेतल्या. मग थोडंसं खोबरं ते पण मग कापून घेतलं. खोबरं आहे ना थोडंसं चिरून घ्यावं लागतं, नाही तर काय होतं ते थोडंसं मोठं मोठं राहतं, मग काय भाजी व्यवस्थित होत नाही. त्यासाठी खोबरं पण बारीक झालेलं पाहिजे. मग मी काय केलं, मस्तपैकी चिरलेलं खोबरं घेतलं, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं, थोडंसं आलं टाकलं, मिक्सर लावायला चालू केलं तर अरे देवा लाईटच गेल्या. आठवलं अरे टेन्शन कशाला घ्यायचं, आपल्याकडे तर इन्व्हर्टर आहे. मग काय केलं, मस्तपैकी मिक्सर किचनमधून हॉलमध्ये नेला आणि मसाला पटकन बारीक वाटून घेतला.
तर आता मस्तपैकी देठ चिरून निवडून झालेले आहेत. तर चला आता भाजी बनवूयात.
तर मग आता मी काय केलं, मस्तपैकी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं आणि जे मगाशी आपले देठ निवडलेले ना ते छानपैकी धुवून घेतले आणि चाळणीत निथळायला ठेवले. तोपर्यंत आहे ना तेल आहे ना मस्तपैकी तापलं होतं. मग काय केलं, जिरे मोहरीची फोडणी दिली. मग आपला वाटणाचा जो मसाला तयार केलेला तो ॲड केला. मग त्यामध्ये काही चमचाभर हळद ॲड करायची. तर मग आता काय करायचं, अहो करायचं काय, मस्तपैकी मसाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. नंतर त्यामध्ये धुतलेले देठ ॲड करायचे आणि परत मस्तपैकी मिक्स मिक्स करायचं. पण त्याआधी मीठ टाकायला विसरू नका, चवीनुसार मीठ टाकायचं, मिक्स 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 करायचं. आता आहे ना या भाजीला काही पाणी टाकायची गरज नाही आहे, पण तशी गरजच नसते. थोडेसे देठ जर निबार असतील ना तर टाका, पण कोवळे असतील तर पाण्याची गरज नसते. आणि मग काय करायचं, मस्तपैकी झाकण ठेवायचं आणि वाफेवर देठ 10 मिनटं शिजून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकता मस्तपैकी देठ शिजून झालेले आहेत.
तर हे देठ ना भाकरीसोबत किंवा वरण भातासोबत पण मस्त लागतात, नक्की ट्राय करा.
तर आपली देठाची भाजी शिजून तयार झाली आहे. आपले व्हिडिओ कसे वाटतात, आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.